आज आपण स्पंज आणि हे प्लेन कपडा, डिझाईनचा कपडा हे सगळं व्यवस्थित वापरून, हे व्हाईट मणी वापरून आपण छान अशी चौकोन गळ्याला डिझाईन करणार आहोत. परफेक्ट एकदम स्टेप बाय स्टेप पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आणि खूप सोप्या पद्धतीने आहे, सगळ्याला समजेल अशीच ही फास्टमध्ये होणारी डिझाईन आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हे पाठीमागचा भाग करून घेऊया. आता हा जो पाठीमागचा भाग आहे चौकोनी, ते आपण याला असं व्यवस्थित असं हे एकावर एक ठेवायचे आणि याच्यावर आपण छान अशा टिपा मारून घ्यायच्या आहेत. चौकोन चौकोन बॉक्स तयार करायचे आहेत आपल्याला. आता हे एकावर एक ठेवायचं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. पाहू शकता खालचं वरचं परफेक्ट झालेलं आहे. आणि यावर आपण या स्केलच्या साहाय्याने आपण बरोबर या आकाराच्या आपण रेषा मारून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला हे असे साधे म्हणजे चौकोन चौकोन करून घ्यायचे आणि 90ला ही डिझाईन मध्ये त्यावेळेस खूप ब्लाऊज याच प्रकारे बॉक्स तयार करून किंवा समोसे तयार करून असे ब्लाऊज खूप पाठीमागं डिझाईन खूप छान म्हणजे त्यावेळेस ट्रेंडिंगमध्ये असणारे हे ब्लाऊज आहे. तर अतिशय सोपं आणि कमी वेळेमध्ये होणारं हे ब्लाऊज आहे आणि सगळ्याला नवीन असाल तरीही शिवणारं, दिसायला खूप छान असणारं हे ब्लाऊज आहे अतिशय. तर अशी ही सोप्या सोपी आपण हे याच्यामध्ये स्पंजचा वापर केलेला आहे आणि त्या स्पंजचा वापर करून आपण हे अतिशय छान असे बॉक्स तयार करायचे चौकोन चौकोन.
आणि ही म्हणजे जास्त वेळ लागणारी डिझाईन नाही आहे, एकदम फास्टमध्ये होणारी ही डिझाईन आहे. आणि तुम्ही जरी नवीन शिकत असाल तरी तुम्हाला अशा डिझाईन खूप पटकन येतात. याला जास्त म्हणजे कापाकापी नाही किंवा कोणते काना कोपरे जास्त नाही आहेत, त्याच्यामुळे ही डिझाईन चौकोन गळ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. आणि या ब्लाऊजमध्ये बाकीचा पूर्ण डिझायनर कपडा आहे ब्रॉकेटचा आणि आपण हे म्हणजे प्लेन कपडा वापरून ही अशी डिझाईन केलेली आहे. आणि ब्रॉकेटच्या कपड्यावर व्हाईट असे डिझाईन आहे, त्यामुळे आपण व्हाईट मण्याचा वापर करून अतिशय छान अशी ही आपण डिझाईन करणार आहोत. आणि ही 1990ला खूप ट्रेंडिंगमध्ये ही डिझाईन होती. असं हे स्मॉकिंग वगैरे ह्या गोष्टी ह्या चालायच्या, तर त्याच्यातलीच ही एक डिझाईन आहे. तर हे पूर्ण बॉक्स मारून घेतल्यावर आपण याला एक गोटपट्टी मारून घेऊया. अस्तरची पट्टी गोट म्हणून आपण वापर करायचा आहे. आणि याला मात्र तुम्हाला जेवढा गळा ठेवायचा आहे तेवढं बरोबर तुम्हाला ते अंतर म्हणजे करूनच बॉक्स तयार करावा लागतात, म्हणजे कमी जास्त होत नाही. आणि हे आतली एक्स्ट्राची जी शिलाई आहे ते आपण कट करून टाकलेली आहे. म्हणजे जे वरचं आहे ते एकदम प्लेनमध्ये एका रेषेत टीप मारायची, म्हणजे जो बॉक्स आहे तो कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर अशा तऱ्हेने आपला हे बॉक्स आपण तयार केलेला आहे. आणि हे असं एकावर एक ठेवायचं आणि जो चौकोन आहे कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची आणि एक्स्ट्राच असेल तर कट करून टाकायचं. आता आपण हे आपलं डिझाईन तयार झालेली आहे. आता जो पाठीमागचा भाग आहे तो आपण आता कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. गळा रुंदी मी 2.25 ठेवलेली आहे, कारण आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. आणि हे 2.25 2.25 का मोजायचं की कमी जास्त गळा कट करण्यात जाऊ नये, त्यासाठी आपण हे मध्ये मध्ये आपण हे मोजून घेतलेलं आहे. आणि आता हे चौकोन बरोबर आपण हे एका रेषेमध्ये कट करायचं हे. आणि आता आपण हे पलटून घेणार आहे. म्हणजे एकदम झंझट वगैरे काहीच नाही ह्या ब्लाऊजला, ह्या डिझाईनला, पण अतिशय छान दिसते ही डिझाईन.
90मध्ये खूप चालायची ही डिझाईन. ज्यावेळेस आम्ही शिकत असताना ह्या डिझाईन खूप म्हणजे ट्रेंडिंगमध्ये होत्या आणि आम्ही ह्या अशा बनवायचो. आणि खूपच असं कमी वेळ लागतो ह्या डिझाईनला. आणि असंच आपण आता हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर असं व्यवस्थित असं अस्तर जोडून झाल्यावर हे बाजूचा जो कपडा आहे तो आपण हे कट करून टाकायचा एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येण्यासाठी. आणि आता आपण मोजून घ्यायची आपली उंची बरोबर झाली आहे की नाही. या गोष्टी केल्यामुळं ब्लाऊज कमी जास्त होत नाही. आता आपली एक साईड झालेली आहे. आता आपण दुसरी साईड पण अशाच प्रकारे तयार करून घ्यायची आहे. आणि त्याच्यावर दाब टीप दिल्यामुळं ब्लाऊज एकदम फिनिशिंग येते. लगे लगे अस्तर जोडल्यामुळं फास्टमध्ये आपलं ब्लाऊज तयार होतं. तर आहे ना सोपी पद्धत, खूप एकदम सोपी पद्धत आहे. आणि आता हे ब्लाऊज ट्रेंडिंगमध्ये हे आता नवीन नवीन खूप चालतंय हे ब्लाऊज. तर व्यवस्थित आपण एक साईड म्हणजे जिथं बॉक्स आपली लाईन सरळ लाईन आहे त्यांनी त्या याच्या लाईनीवरच आपण एक व्यवस्थित सरळमध्ये टिप लावून घ्यायची. आता ही टीप आपण वरून डायरेक्ट आणलेली आहे, म्हणजे डबल डबल टिपा होत नाहीत.
आता या साईडनी सुद्धा अंतर मोजून घ्यायचं बरोबर, खालचं वरचं दोन्ही साईडनी, म्हणजे आपला जो चौकोन आहे तो एकदम परफेक्ट कसाही पाहिला तर तेवढंच अंतर दिसलं पाहिजे. तर आपली जी डिझाईन येते ती एकदम परफेक्ट अशी येते. आणि तीच लाईन आपण वरपर्यंत घ्यायची, म्हणजे डबल टिप तयार होते. तर 1990-95ला हे खूप ट्रेंडिंगमध्ये ही डिझाईन असणारी, खूप चालायची ही डिझाईन. सगळ्या बाजूनी कपडा व्यवस्थित एकावर एक ठेवून कमी जास्त असेल तर कट करून टाकायचा. तर पाहू शकता एकदम परफेक्ट आपले हे चौकोन आलेले आहेत, खालून सुद्धा फिनिशिंग. आता मागची जी पट्टी आहे खालची, आता ती आपण देऊन घ्यायची आहे. तर ही होती आजची एकदम सोपी अशी ही डिझाईन. वरून दाब टीप द्यायची. आणि दुमडून हे व्यवस्थित टीप मारून घ्यायची परत एकदा. आणि जी खालची टीप आहे आपण ज्या बॉक्सवर मारलेली त्याच टीपवर टीप घ्यायची, एक्स्ट्रा दिसू द्यायची नाही, नाहीतर आपण केलेलं जे डिझाईन आहे ते एकदम बेकार दिसतं.
तर पाहू शकता एकदम खालची जी टीप आहे त्या टीपवरच टीप आलेली आहे आपली. आता आपण हे मणी लावून घ्यायचे. जिथं आपलं चौकोन आहे तिथं आपण एक एक मणी लावायचा आणि जिथं बॉक्स आहे मध्ये तिथं आपण तीन तीन मणी लावणार आहोत. एकदम सोपी डिझाईन आहे बनवायला. तर ही होती अतिशय सोपी अशी डिझाईन. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. आता जिथं जिथं आपली शिलाई चौकोन आलेला आहे तिथं तिथं आपण हे एक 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 मणी लावून घ्यायचा आणि जिथं मध्ये जो बॉक्स आलेला आहे तिथं आपण तीन तीन मण्याचं स्टिच करायचं, तीन तीन मणी लावून. अतिशय छान ही अशी डिझाईन दिसती. तर ही होती 1990-95ला ट्रेंडिंगमध्ये असणारी ही डिझाईन. प्लेन कपडा, त्याच्यावर डिझाईन, बाकीचा ब्रॉकेट. सोप्यात सोपी ही डिझाईन, अतिशय सुंदर अशी ही डिझाईन आपली तयार झालेली आहे. लटकन पण छान असे लावलेले आहेत आपण. खूप सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, कारण कमी वेळेमध्ये होणारा हे डिझाईन आहे.